नमस्कार, mahamtbच्या नवदुर्गा या नवरात्री विशेष कार्यक्रमात मी अवंती भोयर आपलं स्वागत करते. आज आपल्यासोबत नवदुर्गा आहेत शालू कोल्हे मॅडम. गेल्या अनेक वर्षांपासून गोंदिया जिल्ह्यातील तलावांचं शास्त्रीय पद्धतीने पुनरुज्जीवन करून अनेक मासे, वनस्पती आणि पक्ष्यांच्या असंख्य जातींचं संवर्धन त्या करत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
शालूताई, तुमचं mahamtb मध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला तुमच्या कामाविषयी थोडी माहिती द्या.
सर्वात पहिले सगळ्यांना नमस्कार. मी शालू कोल्हे, गोंदिया जिल्ह्यात राहते. तालुका मोरगाव म्हणजे माझं खास मूळगाव म्हणजे निमगाव आहे, अर्जुनीवरून काही अंतरावर आहे. मी तिथं मासेमार, मी स्वतः एक मासेमार समाजातली आहे आणि माझं शिक्षण काही खूप झालेलं नाही, मी फक्त 12वी आहे. पण मला 13-14 मध्ये एक पोलोची फेलोशिप मिळाली होती. त्या फेलोशिप मध्ये स्वतःची ओळख, नेता कशाला म्हणायचं, जेंडर बद्दल किंवा इतर याच्याबद्दल मला काही प्रशिक्षण मिळाले होते. आणि नंतर मी माझ्या संस्थेमध्ये जुळले, फील्ड संस्थेमध्ये गेले 10 वर्षापासून मी काम करते. तर आमचा मुख्य उद्देश आहे संस्थेचं की तलाव पुनर्जीवित करणे, मासेमार समाजातल्या महिलांना सक्षम करणे, त्यांच्या रोजगाराचे प्रश्न असतील, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असतील. आता तर आम्ही आदिवासी लोकांसोबत पण भरड धान्यावर काम सुरू केलेलं आहे. पण गेल्या 9 वर्षापासून मी तलाव पुनर्जीवितचे काम असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल किंवा रोजगाराचे काही प्रश्न असतील तर स्वतः पुढाकार घेऊन ते काम करते. आज तलाव का मेलेले आपण म्हणतो, भंडारा गोंदिया जिल्ह्यात तलावाचे जिल्हे म्हणून ओळखला जातो आणि ते तलाव आता लुप्त होत चालले, म्हणजे संपत चालले असं आमच्या लक्षात आलं. तेव्हा मी माझी टीम आणि आम्ही सगळे तलावाचा अभ्यास, सहकारी संस्थेला भेट, मासेमार लोकांसोबत बोलणं, ग्रामपंचायतमध्ये बोलणं लोकांसोबत किंवा महिलांसोबत बोलणं, हे सगळं करून दिलं. मग मासेमार समाजातल्या बचत गटा महिलांचे गट तयार केलं की ज्या तलावात आपण आपली जीविका बघतो त्या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात सदाफुली, सदासावली, बेसरम अशा वेगवेगळ्या प्रकारने नावाने ओळखलेली एक वनस्पती आहे, ती मोठ्या प्रमाणात होतं.
जेव्हा शासनाकडे बोललं तर त्यांनी सांगितलं की संपू शकत नाही, कारण की लहानशी काढी पडली तरी ती डब्बल वनस्पती होती असं तरी सांगितलं. मग आम्ही हे केलं की स्वतः श्रमदान केलं, बचत गटातल्या महिला, सहकारी संस्थेचे लोक, आमच्या मासेमार समाजातल्या महिलांना एकत्र आणून आम्ही किमान 2 ते 3 दिवस एका तलावात श्रमदान केलं आणि ते शासनाला दाखवून दिलं की आम्ही पण सदाफुली संपवू शकतो आणि ते संपते. तर मग आम्ही 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये असे काही ग्रामसभेमध्ये ठराव केलं की जेव्हा तो तलाव खोलीकरणाचा आपण प्रस्ताव टाकतो तर तेव्हा त्या प्रस्तावामध्ये 2 दिवस सफाई म्हणून टाका, की जोपर्यंत आपण सफाई म्हणून टाकणार नाही, जेव्हा आपण खोलीकरण करायला जाऊ आपल्याला मजुरांच्या हाताने करायचं होतं, जेसीबीच्या हाताने करायचंच नाही आहे, म्हणून आपण 2 दिवस ते सदाफुली आणि इतर जे आपल्याला नकोसी ते वनस्पती तलावात आहे ते काढायचे, ते आम्ही केलं आणि ते सक्सेस झालं. नंतर तलावामध्ये कोणत्याही प्रकारचा यंत्र जाणार नाही, जेसीबी तर न रोजगार म्हणजे खोलीकरण होणार नाही, लोकांच्या हाताने करणं, तो पण सक्सेस झालं. आणि मग आम्ही हे केलं की जो मासेमार समाजाला मान सन्मान नव्हतं कुठंही, तो मान सन्मान मिळवासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावा लागेल असं लोकांसोबत बोललो, महिलांसोबत बोलली. कधी आम्ही मासेमार समाजातल्या महिला ग्रामसभेत जात नव्हतो, आम्ही ग्रामसभेत जायला लागलो, आपले हक्क अधिकार जाणवायला लागली. आणि मग त्यांना सांगितलं की राजकारणात पण आपण उतरायचं, आपल्या समाजाचे कोणीतरी एक पदाधिकारी असेल तर आपण आपले प्रश्न त्याच्यापर्यंत मांडू, तो शासनापर्यंत मांडेल. असं करता करता ग्रामपंचायतल्या प्रत्येक समितीमध्ये ग्रामपंचायत सदस्य, आमचे धीवर समाजातले महिला पुरुष आणि मी स्वतः पण आम्ही घुसलो आणि आम्ही ते झालं, खूप चांगलं काम चालू झालं. आणि नंतर हे दिसून आलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये शासन म्हणतो की महिला 50% भागीदारी, महिलांना 50% भागीदारी, फक्त मासेमारीमध्ये का नाही? तर मग आम्ही स्वतः निवेदन देऊन आणि हे करून पत्रव्यवहार करून अशा 6 गावामध्ये 16-16 महिलांचे गट स्थापन केले आणि मासेमारी सहकारी संस्थेमध्ये अक्रियाशील सभासद म्हणून नोंद केला. पण महिलांना मासेमारी करता येत नव्हती, त्याच्यामुळे जसं करता येईल तसं आम्ही मासेमारी केलं, कारण की आमच्या डोक्यामध्ये तो होता की करून दाखवायचा आहे पुरुषांना की महिला नाही म्हणतात. तर पकडलं कसं जसं, पण विकायचं कसं तो मोठा प्रश्न. तरी चौका चौकात जाऊन आम्ही बसलो, लोक आम्हाला कापून मागायचे ते कापून द्यायचे, भाजून मागलं तर भाजून द्यायचं, पण आम्ही हार न मानलं. आणि जसं मासेमार समाज हिशोब ठेवतो एक एक रुपयाचा, आम्ही तसं पण हिशोब ठेवलं, तसं त्यांचं ऑडिट केलं, आम्ही पण आपलं ऑडिट केलं.
तर माझा पुढचा प्रश्न आहे, तुमचं बालपण कसं गेलं?
मी पण ग्रामीण भागातलीच मुलगी आहे, त्याच्यामुळे माझं आणि मी एकटीच एक होती, त्याच्यामुळे बालपण थोडं चांगलं गेलं. गरीब परिस्थिती होती आईकडली, पण काही हे नव्हतं, पण लाडाची एक मुलगी असल्यामुळे सगळं लाडांना केलं, त्याच्यामुळे माझं बालपण खूप छान गेलं. आणि मला 2 भाऊ होते, त्याच्यामुळे व्यवस्थित गेलं. मला असं आठवत नाही की काही दुःख, म्हणजे आपली नाजूक परिस्थिती असल्यामुळे थोडं इकड तिकड होत होतं, पण एवढं काही नव्हतं, व्यवस्थित माझं बालपण गेलं असं मला वाटतं.
हे काम सुरू केल्यावर तुम्हाला तुमच्या समाजातून काही विरोध झाला का? आणि विशेषतः तुमच्या घरातून तुम्हाला किती सपोर्ट मिळाला?
हा. सुरुवातीला मी जेव्हा स्वतः फेलोशिपचा फॉर्म भरला तेव्हा मी माझ्या सासऱ्याला विचारूनच भरली आणि माझ्या घरच्या माझ्या मिस्टरला पण विचारलं, तर कोणाचा तेव्हा विरोध नव्हतं, पण समाजाचा होतं, कारण की माझ्या आधी एका व्यक्तीचा फॉर्म भरलं होतं आणि तो माझ्या समाजाचाच होता. पण जेव्हा माझ्या घरी माझ्या समाजातल्या महिलांची बैठक घेतलं तेव्हा कदाचित मी तिथं 2-3 प्रश्न बोलली, तेव्हा मनीष राजनकर आहेत माझे संस्था प्रमुख आणि मार्गदर्शक पण, त्यांनी तो फॉर्म कॅन्सल करून माझा फॉर्म भरलं, माझ्या फेलोशिपसाठी सिलेक्शन केलं. तेव्हा त्या लोकांनी माझा विरोध केलं होतं की सचिवाची सून असल्यामुळे सचिवाने हे केलं की आमचा फॉर्म कॅन्सल केला आणि स्वतःच्या सुनाचं भरलं. थोडा विरोध झाला होता ना. आता इथे कधी खूप कमी माझ्यासोबत बोलतात कारण की त्यांना असं वाटते, पण आम्ही ते केलं नाही, ते मनीष भाऊनं केलं.
फेलोशिप कुठली होती ते सांगू शकाल का?
कोरो इंडियाची. म्हणजे त्यांनी सांगितलं तर 1 वर्षाची आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही ते प्रशिक्षण होतील तर तुम्ही जाल का म्हणून. आणि जेव्हा मी लागली तेव्हा मला एक लहानवाला माझा मुलगा खूप छोटा होता, पण घरच्या लोकांनी माझ्या मिस्टरनी म्हटलं होतं की तू कर, मी मुलांना सांभाळीन. आणि मला सासू सासरे असल्यामुळे तेवढं काही दिक्कत नव्हतं. पण मी कामाला खूप चांगली माझी सुरुवात झाली. पण मग बीचमध्ये मी नेहमी बाहेर राहायची आणि मग माझ्या देराचं पण लग्न झालं, तर मग नंतर त्यांचं इश्यू झालं होतं की एक सून बॅग धरून बाहेर फिरेल नाही, एक सून शेतातच राबेल का, तर मग थोडं इश्यू झालं होतं. आणि थोडं राजकारणाचं पण आलं होतं, कारण की मी जाऊन ग्रामपंचायतमध्ये बोललेली होती काही रोजगार हमीच्या कायद्याबद्दल, तर राजकारण पण आलं होतं. तर त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की आता तू काम नाही करायचं, काम थांबवायचं. तर मग मी म्हणजे खूप थोडं भांडण झालं होतं आमच्या घरी. तेव्हा मग नंतर मी सांगितलं की मी काम नाही थांबवणार, एक तर घर सोडणार पण काम नाही थांबवणार, कारण की मला माहिती आहे मी माझ्या समाजासाठी आणि मी स्वतःसाठी आपण काम करत आहे, मी काही दुसऱ्यासाठी काम करत नाहीये. तेव्हा मला माझ्या मिस्टरने हे म्हटलं होतं की लोक काय म्हणतात मला काही लेनदेन नाहीये, माझी बायको काय करते हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे मग पुन्हा मला एनर्जी आली की मला कोणाची गरज नाहीये, माझा नवरा माझ्यासोबत आहे, म्हणजे मग बाकी काही नाहीये. त्याच्यापासून आम्ही आताही आमची चूल वेगळीच आहे होतं पण, आणि कामाला खूप चांगला आहे आणि माझ्या मिस्टरचा हमेशा पाठिंबा असतो, आता पण आहे आणि आधी पण होतं. कदाचित ते नसतील तर मी आज या कामावर नसती.
ची व्याप्ती आता 49 गावांपर्यंत जाऊन पोहोचली आहे. या काळातला तुमचा संघर्ष कसा होता?
हा, म्हणजे मी जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा मी माझ्या स्वतःच्या गावापासून केली. आजूबाजूचे गाव मी ओळखत नव्हती, कारण की मी माझा स्वतःचा गाव ओळखत नव्हती, तर आजूबाजूच्या गावाचा काही प्रश्नच नव्हतं. त्याच्यामुळे मी जेव्हा फेलोशिप मध्ये होतं तेव्हा मी स्वतःच्याच गावामध्ये काम केली 1 वर्ष. आणि जेव्हा मला असं वाटायला लागले की अरे माझं गाव आता सक्षम आहे, आव्हानं खूप आले, अडचणी खूप आल्या, पण मग नंतर मी माझ्या गाव संपवली आणि पुढच्या गावाकडे वळली. आणि मग सावटोला, बोरटोला आहे, रामपुरी, जांभळी असे 11 गावामधल्या 12 सोसायट्या होत्या, तर 12 सोसायट्याकडे मी जाऊ शकत नाही म्हणून एक टीम म्हणून आम्ही बघितलं. पण सावरटोला तर इतर गावापासून मग सुरुवात केली मी आणि काम करता करता इतकी पुढे गेली की म्हणजे ज्या 12 सोसायटीतले फक्त 12 तलाव घेतले होते, 12 तलावाचे 43 तलाव आणि 63 गावं कसे झाले हे माझ्याही लक्षात नाही आलं. मी फक्त काम करायला गेली आणि आता हळूहळू असं वाटत आलं 49 हे गोंदिया जिल्ह्यातले गाव आहेत, कुडख्या तालुक्यातले 6 गाव 10 गाव आहेत, त्याच्यामध्ये मी आता काम करते.
या कामात तुम्हाला काही सामाजिक संस्थांचं सहकार्य मिळालं का?
मी स्वतः सामाजिक संस्थामध्ये काम करते. फीड फाउंडेशन म्हणून संस्था आहे. त्या संस्थेमध्ये म्हणजे आधी जेव्हा मी कामाला सुरुवात केली तेव्हा भंडारा निसर्ग व संस्कृती अभ्यास म्हणून त्या संस्थेचं नाव होतं. पण सगळे कार्यकारिणी तिकडे भंडाऱ्याचे होते आणि संस्था मोरगाव अर्जुनी तालुक्यात होते. आता मी त्या संस्थेचं नाव फीड कंपनी म्हणून ठेवलं, आता फीडच्या यांनी चालत आहे. त्याच्यामुळे आम्हाला फक्त ही संस्था, मला माझी संस्था मनीष राजनकरची जे संस्था आहे ते मला 100% मी त्याच संस्थेत काम करत आहे.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की भविष्यात तुम्हाला या क्षेत्रात आणखी काय नवीन करायची इच्छा आहे?
म्हणजे या क्षेत्रामध्ये मला असं वाटते की आता तर आता माझ्या वयातल्या महिला असोत, मुली मुलं असतील किंवा भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामधले कुठलेही तलाव असतील तर सगळे तलाव जिवंत करण्याची म्हणजे जिथं जिथं मला बोलावतील किंवा मी स्वतः जाणार ते तलाव जिवंत करणार. आणि मासेमारांना जे मान सन्मान मिळाला पाहिजे ते आता काही मी जिथं जिथं पोहोचते तिथं तिथं मिळाला, पण जिथं मी पोहोचली नाही आतापर्यंत किंवा सामाजिक संस्था पोहोचल्या नाही तिथली स्थिती तीच आहे, ते मी ते करणार. आणि माझं काम हा इथंच थांबलं नाही पाहिजे, अशा अनेक शालू कोल्हे उभे झाले पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
मासेमारी आणि व्यवसायातील वाढीसाठी तलावाच्या जैवविविधतेचा कसा संबंध?
म्हणजे अगर आपण तलाव जिवंत केलं तर आपोआप आपला उत्पन्न वाढतो. त्याच्यामुळे जे पान वनस्पती आहे जो म्हणजे आपण बघितलं जे मुलकी माशांचं उत्पन्न केलं वाढलं आपलं तर आपोआप मासेमार समाजातला व्यवसाय पण वाढेल. कारण की आपण व्यवसाय दृष्टीने आम्ही बघितलं की काही महिलांचे गट तयार केले की माशांपासून काही वेगवेगळे पदार्थ करता येईल का, तर आम्ही माशांच्या लोणचं असेल किंवा वेगवेगळे चकल्या पापड हे करता येईल का, किंवा फिजल म्हणून छोटे मच्छी ठेवून आपण म्हणजे जसं आपण चिप्स तळतो तसे आणि करता येईल का, तो पण आम्ही प्रोसेस केलं. आणि मार्केटिंग कसं आपल्याला करता येईल, आधी सगळ्यात पहिलं मार्केट आपण उभा करायचं असं आणि मासेमार समाजाला एक वेगळं नाव मिळालं पाहिजे की आता जेव्हा ते करत होते ते स्वतः मासेमारी करत होते, पण आता ते व्यवसाय करत आहेत. मी पण व्यवसायाच्या दृष्टीनं बघते की त्यांचा फक्त मासेमार हा मासेमारी फक्त नाही तर माशांचा व्यवसाय हे करतात असं झालं पाहिजे म्हणून मी ते बघत आहे.
या कामात आजवर तुम्हाला शासनाकडून काही मदत झाली आहे का आणि तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आम्हाला आतापर्यंत काहीच मदत झाली नाही. आम्हाला संस्थेमार्फत, इतर संस्थेमार्फत म्हणजे काही फंड येत होतं तेच झालं, पण असं तलावाला हा नाही झालं. तर आमचं असं म्हणणं आहे, मला शासनाला सांगायचे वाटते की ते तलाव आहेत मासेमार समाजाचे, त्या तलावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रम झालेला आहे. तो अतिक्रम हटवावा आणि आमचे तलाव मोजून देण्यात यावं. आणि जसं शासन म्हणतो की उत्पन्न वाढवा, उत्पन्न वाढवा, तर मुलकी माशांचे उत्पन्न कसं वाढेल यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामधले प्रत्येक तलाव जिवंत कसे होतील या दृष्टीने त्यांना बघायला पाहिजे. आणि प्रत्येक ज्या सहकारी संस्था किंवा सोसायटी तिथं 50% महिलांना भागीदारी मिळाली पाहिजे कायद्याने, असं मला वाटते. तसंच मला असं वाटते की प्रत्येक तलावामध्ये नर्सऱ्या तयार झाल्या पाहिजेत, ज्यांनी म्हणजे जिऱ्याची जी बोटुकली तयार करतो आम्ही बीज, तो कलकत्त्याहून किंवा बंगाल्याकडून न घेताना अगर आपल्या इकडे असेल स्वतःच्या तलावामध्ये तर स्वतः सोसायटीवाले ते तयार करतील.
धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल आणि तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी MahaMTB तर्फे खूप खूप शुभेच्छा.
Welcome. Thank you, thank you.
तर आपल्या सगळ्यांना ही माहिती कशी वाटली किंवा ताईंचं काम कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजला लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.